मित्रांनो, मला व्हिडिओमध्ये भरपूर जण म्हणले, अरे हे फुकटचं खातंय, ऍड करतंय, हे करतंय, ते करतंय. पण तुम्हाला सांगतो, व्हिडिओच्या माध्यमातून जे मला लोकांनी प्रेम दिले त्यांच्या प्रेमाखातीर मी माझ्या पोटाचा विचार न करता जिथं चांगलं मटण भेटतंय तिथं जाण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला खोटं बोलत नाही. काय दिले मालकानं म्हणतो मला 14 प्लेट मटण आणि 34 भाकरी. हा, काय दिले मालकानं म्हणतो मला 14 प्लेट मटण आणि 34 भाकरी. हा, काय दिले मालकानं म्हणतो मला 14 प्लेट मटण आणि 34 भाकरी. हा, ह्याच्यासाठी तर गोड बोलावं लागल, पण क्वालिटीला कॉम्प्रोमाइज नाही. एकदा येऊन बघा, तेलगाव माजलगाव रोडला तेलगाव पासून 1.5 किलोमीटर अंतरला लेफ्ट साईडला एकदा या. तुम्हाला सांगतो, माझे आजपर्यंतचे जेवढे बी तुम्ही व्हिडिओ बघितलेत त्याच्यापैकी सगळ्यात सुंदर, उत्कृष्ट आणि रुचकर जेवण म्हणजे हॉटेल विसावा. मगापासून विसावा नाही मला, कारण आता आताडे सुद्धा नाराज झाले, ते एवढा माल भरलाय मी मध्ये. खोटं वाटतंय हो का? ऍट ए टाइम 6 बकरे घातलेत मध्ये. हो काय बघा सूपची क्वालिटी. हा, नाही तर काय ठिकाणी काय करतेत, बकऱ्यानं हळदीनं आंघोळ केल्यासारखं सूप असतंय, त्याला काय अर्थ आहे का? नका नका नका.
बघू ना, बघा हे.
हो काय, हो काय क्वालिटी. आणि या हॉटेलवाल्या मालकाची मला एक खासियत वाटली, ते काय माझे सगळे सोयरे नाहीत, पण रोज 20-30च्या रेंजमध्ये बकरे कापतेत, कधीच ऍड केली नाही. मी स्वतःहून म्हणलं, मालक ही क्वालिटी लोकांसमोर जाणं गरजेचे आहे. खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, हॉटेल बंद असते का चालू असते, आणि आजच आपलं बकरा मटन थाळी प्लेट रिझर्व करा. मायच्यानं दुसरीकडे जर कुठं मटन खाल्ला तर मटन खाणं सोडून देईन मी.
बघा हा व्यक्ती काय सांगतोय. ज्या हॉटेलमध्ये तो गेलाय त्या ठिकाणी त्यांना काय खाल्लंय, 14 प्लेट मटण आणि 34 भाकरी खाल्ला असल्याचं तो व्यक्ती सांगतोय. परंतु खरंच एखादा माणूस 34-35 भाकरी आणि 14-15 प्लेट रस्सा किंवा मटण खाऊ शकतं का? जास्तीत जास्त 2-4 भाकरी आणि वाटीभर रस्सा, नाहीतर मग थोडा भात, इतकंच माणसाचं जेवण असतं. पण मात्र 34 भाकरी खाणं आणि 14 प्लेट मटण खाणं हे जरा जास्तच होतंय असं सुद्धा काही जण सांगतात. आता हे जे व्यक्ती आहेत त्यांचं नाव आहे सचिन भाऊ. आता सचिन भाऊ हे खाण्याचे व्हिडिओ करतात, वेगवेगळ्या हॉटेलवर जातात आणि या हॉटेलवर 35 भाकरी खाल्ल्या, त्या हॉटेलवर 15 भाकरी खाल्ल्या, 25 अंडे खाल्ले, असं फक्त ओरडू ओरडू व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतात.
आता लोक व्हिडिओ पाहतात, लोकांना सुद्धा समजतं की बाबा 34 आणि 35 भाकरी कोणीच खात नाही, उगाच सांगायचं म्हणून सांगायचं, व्हिडिओची मार्केटिंग करायची म्हणून करायची, पण मात्र ती खरी तरी लोकांना वाटलं पाहिजे, अशी सुद्धा ॲडव्हर्टाईज केली पाहिजे असं सुद्धा काही जण सांगतात. पण मात्र ज्या पद्धतीनं हे सचिन भाऊ वेगवेगळ्या हॉटेलवर जातात आणि ज्या हॉटेलवर जातात त्या हॉटेलची चव सगळ्यात भारी आहे, असं जेवण कुठंच भेटत नाही असं सुद्धा त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतात. आता ते एक व्हिडिओ क्रिएटर असल्यामुळं, सोशल मीडियावर त्यांचं अकाउंट असल्यामुळं ते सुद्धा त्यांच्या पद्धतीनं वेगवेगळे व्हिडिओ बनवतात. काही ते कॉमेडीचे व्हिडिओ बनवतात, काही खाण्यापिण्याचे बनवतात. सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. काही जण त्यांना नावं ठेवतात की फुकट खायला भेटतं म्हणून जातो, असं भेटतं म्हणून जातो, पण मात्र तरीसुद्धा ते त्यांचं काम चालू ठेवतात. फक्त खाण्यापिण्यावरच हॉटेलची मार्केटिंग करत नसून त्या बदल्यात त्यांना काहीतरी आर्थिक बळसुद्धा त्या ठिकाणी मिळत असेल, कारण की आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, मार्केटिंग केल्याशिवाय व्यवसाय मोठा होत नाही असं आपलं दिसतं. आणि मग हे जे डिजिटल क्रिएटर आहेत, व्हिडिओ क्रिएटर आहेत, यांना लोक बोलवत आहेत आणि स्वतःच्या व्यवसायाचा वाढ करत आहेत असं चित्र आपल्याला दिसतं. पण मात्र ज्या पद्धतीनं ॲड केली जाते, ॲडमध्ये सांगितलं जातं की 34 भाकरी खाल्ल्या, 35 भाकरी खाल्ल्या, 14 प्लेट मटण खाल्लं, 35 अंडे खाल्ले, 15 अंडे खाल्ले. खरंच एवढं कोणी खाऊ शकतं का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.